अज्ञात मधून जंगल परिसरात फेकले धोकादायक केमिकलचे ड्रम परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण बुलढाणा ते अजिंठा रोडवरील बुधनेश्वर शिवारातील जंगल परिसरात अज्ञात ट्रकमधून धोकादायक केमिकलचे सात ते आठ ड्रम फेकण्यात आले असून हे ड्रम फेकून ट्रक घटनास्थळावरून फरार झालाय यापैकी दोन ड्रम फुटून त्यातील केमिकल बाहेर पडल्याने परिसरातील लहान मोठी सर्व झाडे करपून गेली आहेत तर या केमिकल मुळे चार ते पाच किलोमीटर परिसरात दुर्गंधी पसरली असून डोळ्यात आणि त्वचेला जळजळ होत या आहे यामुळे मानवी आरोग्यासह वन्य प्राण्यांच्या आरोग्याला देखील धोका निर्माण झाला आहे घटनास्थळी धाड पोलीस स्टेशन आणि वनविभागाचे कर्मचारी यांनी दाखल होऊन पाहणी केली या ड्रमवर असलेल्या लेबलवरून टेट्राक्लोरो इथिलीन नावाचे हे केमिकल असल्याचे दिसून येत आहे जे मानवी आरोग्यास धोकादायक असल्याचे बोल जात आहे या संदर्भात फरदापूर पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली आहे हे केमिकल कोणी आणि का टाकले याचा आता पोलीस शोध घेत आहे मात्र परिसरात यामुळे भीतीचे वातावरण पसरले आहे इथ एम एच आठ सिंगचे चार ते पाच आय शर उभे राहिले आणि त्यांनी जवळजवळ दहा ते बारा ड्रम डोरात केमिकलचे फेकून गेले त्याच्यामुळे काय उरायला केमिकल छंडू राहिलं आणि त्याच्यामुळं जवळजवळ अर्धा किलोमीटर अंतरावर आपले सागाचे झाडं सगळे झाड झुडपो सगळे असे होरपाळले आणि श्वास घ्यायला त्रास होऊन राहिला आम्हाला इथं जवळच घर आहे पुन्हा इकडून चार एकराचा मिरचीचा प्लॉट आहे ते जर मिरचीवर गेलं तर आम्हाला तर फाशीच घ्यायची साहेब प्रशासन सूचना दिली का आपण प्रशासन सगळे येऊन गेले फक्त पाहून जात आहे बाकी काहीच नाही त्याला आलं म्हटलं ड्राम उचल उचलायचे काहीतरी करा कोणी काही म्हणजे असं तिथं बसलेलं तिथच पडेल आम्हाला काही कोणावर ऍक्शन घ्याय सर मळघाटात नेमकी काय घटना घडलेली आहे आज दुपारी चार वाजता आम्हाला फोन आला एकशे बारालाही कॉल आला होता की कोणतरी अज्ञात वाहन आहे एम एच अठरा नावाचं आयशर तर त्या मला जवळ डाव्या बाजूला फरदापूरच्या हद्दीमध्ये जंगलामध्ये याच्या खाली डोंगराच्या खाली काहीतरी अज्ञात केमिकलचे ड्रम फेकून दिलेले आहे आणि त्या ड्रम फुटून जळून त्यामुळे नाही का त्याच्या वासामुळे किंवा त्यातल्या हवेमुळे तिथले झाड प पानं करपून जात आहे जळून जात आहे लहान गवत सुद्धा जळत आहे ह्या याच्यावरून आम्ही का फायर आमच्या स्टॉप बॉय तिथे पाठवला पुलिस कंट्रोल रूमला कॉल करून फायर ब्रिगेडची वाहन बोलावले फायर ब्रिगेडची वाहनाचं ते खूप खाली तिकडे असल्या आत लांब असल्या कारणाने पाण्या पाय पाईप पुरत नव्हता त्यामुळे काही विझवण्याचा प्रयत्न केला पण ते अजून तसेच जळत आहे त्यातलं कुठलं केमिक लग्नात केमिकल आहे का त्याच्या वासामुळे सर्व तिथे गुदमरल्यासारखं होतो अंगाची जळजळ होते डोळे आग होतात हातापायाला म्हणजे त्वचेला आग होते आणि सर्व तिथले झाड झुडप जागाचे पान सर्व जळून गेलेलं आहे वाळून गेलेलं आहे काही झाडही वाळून गेलेले आहे गवस सुद्धा वाळून गेलेले आहे तर याची माहिती आम्ही फर्दापूर थानेदार आ, ए पी आय साबळे यांना फोनद्वारे दिली तसेच तिकडच्या फॉरेस्टला त्याबद्दल कारवाई करण्याकरता माहिती दिली आहे सध्या आम्ही तिथून सर्व स्टाफ सर्व बघ्यांचे लोक वगैरे सर्व हटवून दिलेले आहे ज्याच्यामुळे कुठली का हानी किंवा दुसरी हानी हवी नाही